नमस्कार लेखक मित्रमैत्रिणींनो, मी Author Sangieta Devkar आणि माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण एक आज माहिती बघणार आहोत. तर स्पेक्ट्रम अकॅडमी नागपूर यांच्यातर्फे एक वक्तृत्व स्पर्धा भरवलेली आहे, आयोजित केलेली आहे. तर नुकताच आपण महिला दिवस साजरा केला. तर जागतिक महिला दिनाच्या निमित्तानेच त्यांनी स्त्रियांनी व्यक्त व्हावं, त्यांचे विचार, त्यांचं मत मांडावं, त्यासाठी ही वक्तृत्व स्पर्धा भरवलेली आहे, आयोजित केलेली आहे. तर यासाठी त्यांनी स्पर्धेचे काही विषय दिलेले आहेत. तर ते विषय अशा प्रकारे आहेत की ते म्हणजे जागतिक महिला दिन असल्यामुळे ते महिलांवरतीच ते विषय आधारित आहेत. तर पहिला विषय आहे भारतीय समाजातील स्त्रिया, म्हणजे स्तुतीपेक्षा आता समानतेची गरज जास्त आहे. हां. दुसरा विषय आहे स्त्रीवाद म्हणजेच पुरुषवाद नव्हे तर समानतेची लढाई. तिसरा स्वातंत्र्य आणि सुरक्षितता, म्हणजे आधुनिक स्त्रीसमोरील एक मोठं आव्हान. चौथा विषय आहे माझ्या आयुष्यातील माझी आदर्श महिला, मग इथे आई, बहीण, आजी, शिक्षिका कोणीही असू शकतं तुमच्या ओळखीत, तुमच्या फॅमिली मेंबरमधलं. पुढचा विषय आहे महिला आरक्षण, उदारता की केवळ राजकीय चलाखी. पुढचा विषय आहे भारतीय महिलांचे जागतिक पातळीवरील योगदान. सातवा विषय आहे घर सांभाळणाऱ्या महिलांचे योगदान, अदृश्य का होईना पण हे त्यांचं मोल आहे जे दिसून येत नाही. पुढचा विषय आहे महिला अत्याचार, याला जबाबदार कोण, समाज की मानसिकता. पुढचा आहे राजकारणात महिलांची भूमिका आणि त्यांच्यासमोरील अडथळे. आणि दहावा विषय आहे महिला सुरक्षा, केवळ कायद्यावर अवलंबून की मानसिकतेत बदल आवश्यक. तर त्यांनी 10 विषय दिलेले आहेत. मी डिस्क्रिप्शनमध्ये पुन्हा हे 10 विषय देते. आणि त्यांचे नियम असे आहेत की वयाची आणि भाषेची कुठलीही अट नाही आहे, त्यामुळे तुम्ही मराठी, हिंदी, इंग्लिश कोणत्याही भाषेत तो व्हिडिओ बनवायचा आहे तुम्हाला. वक्तृत्व स्पर्धा आहे त्यामुळे व्हिडिओ बनवायचा आहे. वरीलपैकी कोणत्याही एका विषयावर 7 ते 8 मिनटं होईल इथपर्यंतचा व्हिडिओ बनवायचा आहे. 7 ते 8 मिनटाचा व्हिडिओ बनवायचा आहे. तर व्हिडिओ बनवताना चांगल्या व स्थिर कॅमेऱ्याचा वापर करा. आवाज सुस्पष्ट आणि प्रकाश भरपूर असेल अशी काळजी घ्या. तर स्पर्धकांनी आपला त्यांचा व्हिडिओ त्यांनी एक WhatsApp number दिला आहे तिथे किंवा त्यांच्या मेल IDवरती तुम्ही पाठवून द्यायचा आहे. आणि व्हिडिओसोबत तुमचं संपूर्ण नाव, पत्ता आणि संपर्कासाठी मोबाईल क्रमांकही द्यायचा आहे. तर हा तपशील त्यांना द्यायचा आहे आणि आपली जन्मतारीख पण लिहायची आहे. म्हणजे नाव, पत्ता, जन्मतारीख आणि मोबाईल नंबर हे मेलमध्ये किंवा WhatsAppवर पाठवणार तर WhatsAppवर हे पाठवायचं आहे व्हिडिओसोबत. तर ते त्यांचं हे निकालाचं कॅटेगरी कशी असणार बघा. स्पर्धा एकूण 100 गुणांची असेल. त्यातील निवडक व्हिडिओंना प्रसिद्धी दिली जाईल.
15 गुण स्पर्धकांच्या व्हिडिओतील आशय आणि सादरीकरणासाठी दिले जातील. म्हणजे 50 गुण हे तुम्ही व्हिडिओ कसा बनवताय, तुमचा आशय कोणता आहे, म्हणजे विषय कसा आहे आणि तुमचं सादरीकरण महत्त्वाचं आहे. जेव्हा जेव्हा व्हिडिओ पाठवायचा असतो एखाद्या स्पर्धेसाठी, वक्तृत्वासाठी किंवा कविता स्पर्धेसाठी व्हिडिओ पाठवायचा असतो, तेव्हा त्याचं सादरीकरण खूप महत्त्वाचं असतं. तिथे तुम्हाला तुमचं सादरीकरण कसं आहे याच्यावरतीच तुमची निवड केली जाते तुमच्या साहित्याची. त्यामुळं विषय स्पष्ट, चांगला आणि त्यांनी दिलेलेच आहेत विषय, पण त्याचा आशय चांगला घ्या आणि मांडणी चांगली करा. स्वतः पहिलं अगोदर तुम्ही जो विषय तुम्ही निवडणार आहे त्याच्याबद्दल लिहून काढा. मग 7 ते 8 मिनिटाचा तो व्हिडिओ बनवा. तो सादर करताना अगदी व्यवस्थित सादर करा. उच्चार तुमचे चांगले पाहिजेत, कुठं थांबायचं आहे, कुठं पॉज घ्यायचा आहे, हे सगळं लक्षात घेऊन तसा तुम्ही तो व्हिडिओ बनवा. तर सर्व सहभागी स्पर्धकांना सहभागाचे प्रमाणपत्र देण्यात येईल. स्पर्धेचे सर्व अधिकार त्यांच्या आयोजकांकडे त्यांनी राखून ठेवलेले आहेत. स्पर्धेचा निकाल त्यांचं प्रबोधन हे यूट्यूब आहे, चॅनल आहे, त्याच्यावरती प्रकाशित करण्यात येईल. तर त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि पत्ता हे ते मेल ID दिलेला आहे, तर त्याच्यावरती तुम्हाला हे व्हिडिओ पाठवून द्यायचा आहे. तर हे व्हिडिओचे 10 विषय आहेत. ते 10ही विषय मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, मोबाईल नंबर देते आणि मेल पण त्यांचा टाकून देते. तर हा एक चांगला विषय आहे, चांगली संधी आहे. तुम्ही तुमचं वक्तृत्व, तुमचं सादरीकरण चांगल्या पद्धतीने करा आणि हा व्हिडिओ त्यांना पाठवून द्या. <clears throat> त्याची अंतिम तारीख, व्हिडिओ पाठवायची अंतिम तारीख आहे 25 मार्च रात्री 12 वाजेपर्यंत. पण नाव नोंदणी आवश्यक आहे, त्यामुळे WhatsAppवर त्यांच्या तुम्ही अगोदर तुमचं नाव नोंदवा. तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल ती घ्या आणि 25 मार्चच्या अगोदर, म्हणजे 25 मार्चच्या दिवशी तुम्हाला रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ त्यांना देता येईल. तर ही माहिती आवडली असेल जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ मी घेऊन येत असते, त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.